मीडियासमोर असं सांगितलं की शरद पवारांनी त्या बैठकीला यावं आणि हा प्रश्न सोडवावा वगैरे असं ते बोललेले आहेत. काय तुमची भूमिका आहे?
नक्कीच एक चांगलं पाऊल सन्माननीय छगन भुजबळ साहेबांनी या ठिकाणी उचललेलं आहे. जेव्हा एखादा विषय महाराष्ट्राच्या हितासाठी एकदम टेन्शनवाला निर्माण होतो, कारण या महाराष्ट्राचा इतिहास जर आपण पाहिला तर हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण साहेबांचं किंवा वसंतदादा पाटील साहेबांचं एक वैभवशाली महाराष्ट्र म्हणून म्हटलं जाते. आणि आज या वैभवशाली महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्मामध्ये अतिशय प्रेमाचं वातावरण जुन्या आमच्या सर्व ज्येष्ठ समाज सुधारकांनी, राजकारणी ज्येष्ठ लोकांनी टिकवलं, तेच वातावरण भविष्यात राहिलं पाहिजे ही भूमिका आमच्या सर्वांची आहे. आणि म्हणून आज जो मराठा आणि ओबीसी या दोन समाजामध्ये ज्या पद्धतीनं विषय वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेला जात आहे, हा विषय खऱ्या अर्थानं सुटला पाहिजे आणि याच्यामध्ये अतिशय सामंजस्य भूमिका सरकार म्हणून किंवा दोन्ही समाजाच्या नेते मंडळींनी, पुढारी मंडळींनी घेतली पाहिजे. आणि ही भूमिका घेऊन भुजबळ साहेबांनी कदाचित सन्माननीय शरद पवार साहेबांकडे ही भूमिका मांडली असेल आणि विरोधकसुद्धा या ठिकाणी सरकारच्या सर्व मंडळींनी जेव्हा बैठक बोलावली त्याच्यामध्ये विरोधकांनीसुद्धा सहभाग घेऊन या संदर्भात एक चांगला तोडगा या निमित्तानं काढला पाहिजे आणि हा प्रश्न या ठिकाणी कुठेतरी सुटला पाहिजे, हीच भूमिका सर्वांची आहे.
या भेटी म्हणजे एका अर्थाने तुम्हाला लक्षात आलं.
आता मी काही या संदर्भात माननीय भुजबळ साहेबांची काही प्रेस पाहिली नाही किंवा ते काय बोलले आहेत हे मी टीव्हीमध्ये पाहिलं नाही. मी पाहिल्यानंतर या संदर्भात अधिकची प्रतिक्रिया माझी देऊ शकतो. अजिबात असं म्हणता येणार नाही. खरं तर सरकार आपलं सरकारचं काम करते. सर्व सरकारमधले सर्व मंत्री ज्या ज्या विभागाचे आहेत ते आपल्या आपल्या खात्यामध्ये चांगलंच काम करून राहिले, परंतु एक चांगला निर्णय होण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी सर्वांनी अनेक गोष्टी अशा असतात की एक महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्र वैभवशाली बनवण्यासाठी, महाराष्ट्र विकसित बनवण्यासाठी अनेक वेळा सर्वांची भूमिका तीच असते. सत्ताधारी लोकंसुद्धा हा महाराष्ट्र सर्व अर्थानं पुढं गेला पाहिजे ही भूमिका मांडत असतात. तसं विरोधकसुद्धा सातत्यानं महाराष्ट्र पुढं गेला हीच भूमिका मांडत असतात. आणि म्हणून माझ्या दृष्टीनं एक कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की काही जटिल असे प्रश्न जेव्हा येतात तेव्हा सर्वांनी मिळून त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे आणि तो प्रश्न सोडवण्याची भूमिका सर्वांची राहिली पाहिजे. या सरकारमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि सन्माननीय अजितदादा पवार हे तिघे नेते एकत्र बसून आणि पक्षाचे तिन्ही पक्षाचे वेगवेगळे नेते, आमचे वरिष्ठ नेते एकत्र बसून एक अजेंडा ठरवतात आणि त्या दृष्टीनं निर्णय घेतात. नाही, आता निधीच्या संदर्भामध्ये कुठेही आमच्या सरकारमधल्या तिन्ही पक्षांच्या लोकांची कोणती अडचण नाही आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात विकासाची कामं संपूर्ण महाराष्ट्रामध्येच होत आहे. फक्त सत्ताधारी आमदारांच्याच मतदारसंघात नाही, तर 288 मतदारसंघामध्ये आज विकासाच्या मोठ्या पद्धतीनं प्रकल्प होत आहे. विकासाच्या योजना गावोगावी दारोदारी पोहोचत आहे आणि या निमित्तानं आज महाराष्ट्रातली जनतासुद्धा आनंदित आहे. फडणवीस साहेब यांना या संदर्भात बोललो, त्यांनीसुद्धा बैठक घेतलेली आहे. मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयही त्यांना शिष्टमंडळाला भेटले आणि राज्यामध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांच्या म्हणजे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं विदर्भातले लोक जास्त आहे, ज्यांना मोबदला कमी मिळालेला आहे, ज्यांचं स्वतःचं शेतजमीन चालली गेलेली आहे आणि मग अशा सर्व प्रकल्पग्रस्तासाठी काय करायचं, तर या संदर्भामध्ये एक चांगला निर्णय आम्ही लवकरात लवकर घेऊ अशा पद्धतीचं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये या सर्व प्रकल्पग्रस्तांच्या हिताचा निर्णय राज्य सरकार या ठिकाणी घेईल. प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळं या ठिकाणी त्यावेळेसची परिस्थिती राहते. माझ्या दृष्टीनं त्यावेळेस अनेक गोष्टी होत्या, केंद्र सरकारशी संबंधित होत्या, शेतकरी नाराज होते, मुस्लिम समाजामध्ये संभ्रम भूमिका होती, संविधानाचा विषय होता. परंतु महाराष्ट्रामध्ये आज मला असं वाटते की राज्याचे आमचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे चांगलं काम करत आहे. वेगवेगळे क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतलेले आहे. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी आज जर आपण पाहिलं तर सर्वात जास्त कमी काळामध्ये जवळपास 15,000 करोड रुपये शेतकऱ्यांना खऱ्या म्हणजे अल्प आणि दीर्घकालीन अशा दोन तीन विषयावर चांगले निर्णय घेतलेले आहेत. सततच्या पावसामुळे मदत त्यांनी दिलेली आहे, मदतीत वाढ केलेली आहे आणि NDRFच्या मदतीपेक्षा दुप्पट मदत दिलेली आहे. PM सन्मान योजनेच्या धर्तीवर या ठिकाणी राज्याची सन्मान योजना सुरू केलेली आहे. वेगवेगळे क्रांतिकारी निर्णय घेतलेले आहेत आणि मला असं वाटतं की राज्याची जनता या सर्व निर्णयामुळे आज एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यावर त्यांचा प्रचंड विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना दिसून येईल.